पोलिसांना जर स्वतःच्या सुरक्षेची चिंता करावी लागली तर सामान्य नागरिकांचं काय? पुण्यातील सेनापती बापट रस्त्यावर घडलेली ही धक्कादायक घटना पोलीस व्यवस्थेच्या कार्यक्षमतेवर मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. ही घटना घडली आहे पुण्यातील सेनापती बापट रस्त्यावर असणाऱ्या रत्ना हॉस्पिटलजवळ. पोलीस कर्मचारी चंद्रकांत जाधव हे कोम्बिंग ऑपरेशन पूर्ण करून आपल्या घरी निघाले होते. मात्र अचानक चौघा दारुड्यांनी त्यांना अडवलं आणि बेदम मारहाण केली. फक्त मारहाण करूनच ते थांबले नाही, तर या गुन्हेगारांनी जाधव यांचा मोबाईलही काढून घेतला. जाधव यांनी तात्काळ चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पण धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांनी तीन दिवसांनंतर या प्रकरणाचा गुन्हा दाखल केलाय. मात्र जेव्हा पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना या घटनेची माहिती मिळाली तेव्हा कारवाईचा वेग वाढला. पोलिसांनी अखेर तीन आरोपींना अटक केलाय. यामध्ये रुपेश मांजरेकर, अनिकेत घोडके आणि अभिजित डोंगरे या चौघा आरोपींचा समावेश आहे. तर चौथा आरोपी अद्यापही फरार आहे. या हल्ल्याचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या फुटेजच्या आधारे पोलीस आता अधिक तपास करतात. ही घटना म्हणजे केवळ एक अपघात नाही, तर पुण्यातील कायदा व सुव्यवस्थेवर मोठा प्रश्नचिन्ह आहे. जर पोलिसांना सुरक्षित वाटत नसेल तर सामान्य नागरिकांनी कोणाकडे अपेक्षा ठेवायची? तुम्हाला काय वाटतं, पोलिसांवर होणाऱ्या अशा हल्ल्यांवर कठोर कारवाई व्हायला हवी का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत राहा सिविक मिरर.